औचित्याच्या मुद्द्यावरती हाऊसमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. शासनाला विनंती केली की जे महापालिकेची ब्रिटन गाजली जी पाईपलाईन टाकली होती तिची एक कट रचून संगमताने काही फक्त भंगारचं टेंडर काढलं गेलं आणि ती पाईपलाईन चोरी केली गेली. मला वाटतं महापालिकेत पदावर असल्यापासून त्याचं संगमत झालेलं आहे आणि तिची चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच्यामध्ये जेवढे पाईपाची चोरी झाली त्या प्रॉपर्टीवरती जे चोर असतील त्यांच्यावरती त्या प्रॉपर्टीवरती बोजे लावे आणि सर्व पैसे वसूल करण्यात यावे आणि याच्यामध्ये जे जे सहभागी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी मी केलेली आहे.
पोलीस प्रशासनावर पण तुम्ही प्रश्न उपस्थित केला.
पोलिसांवर सुद्धा अविश्वास दाखवलेला आहे.
पोलिसांवरती याच्यावरती विश्वास दावला, कारण तालुक्याचे जे शर्मा तिथे पोलीस निरीक्षक होते त्यांनी ज्या वेळेला फिर्याद नोंदवत असताना जो आरोपी अग्रवाल पकडला गेला त्यांनी धडधडीत सुनील सुप्रो महाजन नाव सांगितलं, पण यांनी त्यावेळेला एक सुनील वामन महाजन व्यक्ती कुठेतरी आला आणि सुनील वामन महाजन असं नाव घ्या फिर्यादीत असं त्यांनी त्या टाकण्यात आलं, ते नाव सुद्धा घेतलं गेलं. आम्ही नंतर आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही गावित साहेबाशी बोललो, मग परत त्यांनी शर्मा साहेबाकडे स्वतः गावित साहेब पोलीस स्टेशनला गेले, तालुक्या पोलीस स्टेशनला, आणि त्या FIR मध्ये नाव खुडून ते नाव टाकण्यात आलं. एखाद्या वेळेला जो आरोपी नाव सांगतोय की आमचा मेन सूत्रधार कोण आहे, त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये त्यांचे याचा जो अग्रवालचा मोबाईलचा डाटा चेक केला त्याच्यामध्ये सुप्रू सुनील महाजनचे कॉल डिटेल झालेले आहे, त्यांनी त्याच्याशी संपर्क केलेला आहे, जेसीबी वाले जेसीबी कोणी बोलवलेलं आहे, शेतकऱ्यांना कोणी फोन केलेले आहे, सर्व त्याच्या मोबाईलमध्ये मोबाईल डाटामध्ये आलेलं आहे. एवढं प्रूफ असताना सुद्धा पोलिसांनी पाठीमागे घालण्याचं काम केलं, नाव चुकीचं घेण्यात आलं, म्हणून मी ते पोलिसांचं सुद्धा हाऊसमध्ये मांडलं. शेवट आमची मागणी जर कोणी नसेल तर आम्ही विनाकारण कोणावरती कारवाई करा असं करणार नाही, पण याच्यात कोणी का असेना, कोणी सुट्टा कामा नाही. ही महापालिकेची प्रॉपर्टी मला वाटतं जनतेच्या पैशातून टाकलेली गेली प्रॉपर्टी असते, आज जनतेची पैशाची लूट होऊ नये म्हणून आम्ही तिची मागणी केलेली.
मामा, तुम्ही जागेबद्दल
बाबा, आपल्याही बोलताना नावं चूक झाली. आपण पहिल्यांदा सुनील सुप्रू महाजन म्हटलं, नंतर सुप्रू सुनील महाजन म्हटलं.
नाही नाही नाही, त्यांनी मांडलं मी की सुनील वामन जे महाजन आहे ना,
हे झालं, पण तुम्ही आता बोलताना तुमच्याही बोलण्यात चूक झाली.
अच्छा,
वामन.
मामा, नगररचना विभागाच्या एकाच अधिकाऱ्यावर आपण काल आरोप केला.